विजापूर नाका पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तेरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोनमधील फिर्यादी नाव अण्णाराव म्हेत्रे, राहणार घर नंबर बारा, संत तुकाराम नगर, विजापूर रोड, सोलापूर यांच्या घरासमोरून दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी महिंद्रा कंपनीची स्कॉर्पिओ क्रमांक एम एच तेरा डी वाय सत्तावन्न एकोणीस ही गाडी चोरी गेल्याबद्दल फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा नोंद आहे. या गुन्ह्याचा तपास शीतलकुमार गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हे करत असून गुन्हा उघडकीस आणण्याकरिता माननीय पोलीस आयुक्त सो सोलापूर शहर व माननीय पोलीस उपायुक्त सो परिमंडळ, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन सोलापूर शहर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड सो यांनी गुन्हा उघडकीस आणण्याकरिता गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड यांना सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार विजापूर नाका पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख व पोलीस स्टाफ असे सदर गुन्ह्याचा तपास दरम्यान सोलापूर ते राजस्थान दरम्यान सुमारे एकशे पस्तीस C C T V footage व बारा ठिकाणचे डंप डाटा काढून त्याचे तांत्रिक विश्लेषण करून राजस्थान येथून आरोपी क्रमांक एक रमेश कुमार प्रभुराम बिश्नोई, वय वर्ष पंचवीस, राहणार घर नंबर एकशे चौसष्ट, मासोई की ढाणी, सिया, तालुका सांचोर, जिल्हा जालोर, राज्य राजस्थान. आरोपी क्रमांक दोन रूपाराम मनाराम बिश्नोई, वय वर्ष बत्तीस, राहणार पुनासा, तालुका भिनमाल, जिल्हा जालोर, राज्य राजस्थान यांना अटक करून सदर गुन्ह्यात फिर्यादीची चोरीस गेलेली महिंद्रा कंपनीची स्कॉर्पिओ क्रमांक एम एच तेरा डी वाय सत्तावन्न एकोणीस ही गाडी जप्त केली आहे. तसेच गुन्ह्याचे तपासात आरोपींनी गुन्हा करण्यासाठी वापरलेले Hyundai company Creta G J zero नऊ बी के अकरा तेवीस जप्त केली आहे.
बी एन एस तीनशे तीन दोन अनुसार वाहन चोरीच्या गुन्हे एक दाखल केलं होतं. त्यात महिंद्रा स्कॉर्पिओ या गाडी चोरी झाला म्हणून गुन्हे दाखल केलं होतं. त्या गुन्ह्याच्या आपलं D C P Shri Kabade Saheb, A C P Gabari साहेब आणि ठाणेदार श्री दादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली डी बीचे प्रमुख श्री शीतल गायकवाड आणि त्यांच्या पूर्ण टीमनी सोलापुरातून जेवढं काही बाहेर जाण्याच्या शक्य आहे ते असा पुरा फॅन आउट केलं आणि इथून पुन्हा पुन्हा मार्गे आणखी उतरली उतरलं गेलं अशा निष्पन्न करत एकूण जवळपास दीडशेचे एक पास जवळपास C C T V footages analyse करत करत जे काही टोल नाका आहे ते सर्व बायपास झालेलं आहे. सो ते पूर्ण लोकॅलिटीजच्या डंप पण ॲनालिसिस करून त्यांनी तांत्रिक विश्लेषण एवढं छान पद्धतीने केलं आणि जे जवळपास एक ब्लाइंड केस होतो त्यात डिटेक्ट करून राजस्थानमधून आरोपी राजेश कुमार बिश्नोई आणि रूपाराम बिश्नोई हे दोन्ही राहणार जालोर राजस्थान अटक करून त्यांच्याकडून हे जे गुन्ह्यात चोरी गेलेले आहे ते स्कॉर्पिओ गाडी इंटॅक्ट रिकवर केलेलं आहे. सोबतच त्यांनी तिथून इथं येण्या जाण्यासाठी जे वापरलेलं एक हुंडाई क्रेटा वाहन तेही आता जप्त करण्यात आलेलं आहेत. या इन्व्हेस्टिगेशनला इतकं बारीकींनी यांनी टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन केलं आणि फील्डमधून पण हे आरोपींनी खूप वेळ नंबर प्लेट बदललं, ते फास्टॅगचे असो ते बदललं, अशा त्यांनी जे काही पोलिसांना दिशाभूल करण्यासाठी करावं लागेल ते पूर्ण प्रयत्न केला. तरीही आपलं विजापूर नाकाच्या डी बी टीमनी त्यांच्यापेक्षा दहा पाऊल पुढे प्रवास केला आणि हे पूर्ण क्राईम जे आहे ते उघडकीस आणलेलं आहे. आता आरोपी कस्टडीला आहेत आणि त्यांच्याकडून आणखी आमच्याकडे किंवा इतर ठिकाणी अशा एम ओच्या गुन्हे झालेला आहे का त्याबद्दल चौकशी चालू आहे. सो हे पूर्ण टीमला मी अभिनंदन करतो आणि पुढील तपासात आणखी यांनी जे काही गुन्हे दाख केलेले आहेत तेही निष्पन्न करून संबंधित युनिटला सोपवावे सोपवावे अशा सूचना देतो.